Ganit दिले बघ, एका व्यक्तीने 2000 रुपये दरसाल दर शेकडा 5 रुपये या दराने 2 वर्षाकरता बँकेत गुंतवले तर त्याला मिळणारे चक्रवाढ व्याज किती, हा प्रश्न विचारलेला. सर्वप्रथम ट्रिक सांगतो, त्याच्यानंतर ट्रिक्स मागचा कन्सेप्ट एक्सप्लेन करून सांगतो. बघा ट्रिक्स काय आहे, दर दिलेला आहे 5 रुपये, दसादशे 5 रुपये दिलेला आहे, 5% दर म्हणजे 5 रुपये किंवा 5% सेमच आहे. मग 5% म्हटल्यानंतर 1/20 म्हणजे 20 रुपये जर तुमची मुद्दल असेल तर तुम्हाला 1 रुपया व्याज भेटणार आहे. 1/20 होतो 5 रुपये, 5चा अर्थ 5%चा, ठीक आहे. मग 20 रुपये जर मुद्दल असेल तर 1 रुपया तुमचा व्याज होतो, तो 21 होतो. 20 रुपये मुद्दल असेल तर 1 रुपया व्याज होतो, कारण की 2 वर्षासाठी आहे. मग हे पहिलं वर्ष, हे दुसरं वर्ष, ठीक आहे. मग आता दोन्ही वर्षाचं चक्रवाढ व्याज असल्यामुळे ह्यांचा गुणाकार करा, किती होणार आहे 400. ही तुमची झाली मुद्दल आणि ही काय झाली तुमची, ह्या दोघांचा गुणाकार केल्यावर 441 ही झाली तुमची रास, ठीक आहे. रासमध्ये काय आहे, तुमचं व्याज आहे जे 41 रुपये आहे, ठीक आहे. हे चक्रवाढ व्याज आहे. मग तुम्हाला काय विचारलेलं आहे, 400 रुपये मुद्दलीवरती 2 वर्षामध्ये 5% दराने 41 रुपये तुमचं काय होत आहे, व्याज होत आहे. पण तुम्हाला काय दिलेलं गणितामध्ये, ही मुद्दल 400 नसून 2000 रुपये आहे, तर तुमचं जो 41 रुपये चक्रवाढ व्याज आलं आहे ते नसून किती असणार आहे. तिरकस गुणाकार केला किंवा ह्याला जर 5ने गुणलं तर हे 2000 येतं, यालाही तसं 5ने गुणा किती येणार आहे 205. ऑप्शन क्रमांक 3 हे तुमचं उत्तर असेल. आता बघा एकूण एक गोष्ट कन्सेप्टने एक्सप्लेन करून सांगतो. कन्सेप्ट काय, सर्वप्रथम 5% दसादशे रुपये विसरून जा, कारण की रुपये दसादशे याचा लॉंग फॉर्म जर कळाला तरी तुम्हाला अर्ध गणित कळाल्यासारखं आहे. दसा दशे, ठीक आहे. दसा दशे म्हणजे दर साल दर शेकडा, म्हणजे काय की प्रत्येक दर म्हणजे प्रत्येक, प्रत्येक साल म्हणजे वर्षी, प्रत्येक वर्षी प्रत्येक शेकडा म्हणजे 100 रुपयाला, प्रत्येक वर्षी प्रत्येक 100 रुपयाला. याचा अर्थ काय, दसादशे याचा अर्थ मराठीमध्ये जर शुद्ध मराठीत घेतला, प्रत्येक वर्षी प्रत्येक 100 रुपयाला 5 रुपये देणार तुम्हाला, प्रत्येक वर्षी प्रत्येक 100 रुपयाला 5 रुपये भेटणार. म्हणजेच काय, तुम्ही काय म्हटला की हा ॲक्च्युली दसादशे 5% दर आहे, कारण की 5% याचा अर्थ काय असतो, रुपये जरी लिहिलं तरी टक्के याचा अर्थ असतो 100. मग प्रत्येक 100 मागे 5 रुपये तुम्हाला भेटत आहे, याचा अर्थ सिंपल आहे. मग आपण काय करतो, हे टक्केवारीचं चिन्ह, याला इंग्लिशमध्ये सेंट असं म्हणतो. पर म्हणजे प्रति आणि सेंट म्हणजे शंभरी. मग हे चिन्ह दिसलं तर आपण काय करत असतो? भागीला 100 करत असतो. मग भागीला 100 केले तर किती आलं? 5 1 5, 5 2 10, 1/20 आलं. मग आता ह्याच्यामधलं बघा, 1/5% म्हणजे काय आलं? 1/20. हे डायरेक्ट तुम्ही पाठ केलं तरी चालेल किंवा हे चिन्ह दिसलं तर भागीला 100 घ्यायचं. मग ह्याच्यामधला जो छेद आहे ती तुमची मुद्दल आहे आणि जो अंश आहे ही वाढ घट नफा तोटा व्याज, ठीक आहे, जे काय असणार आहे म्हणजे टक्केवारीमध्ये जे काय दिलेलं असेल, नफा तोटा व्याज, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी अंशामध्ये. अंश किती झाला बघा, म्हणजे याचा अर्थ काय की 20 रुपये जर माझी मुद्दल होती पहिल्या वर्षासाठी जर माझी 20 रुपये मुद्दल होती तर त्यावरती मला 1 रुपयाचं व्याज भेटलेलं आहे. किती रुपयाचं व्याज भेटलं आहे आणि ती रास किती झालेली आहे? रास झालेली आहे 21. 20 रुपयावरती 1 रुपया व्याज भेटला, 21 रुपये झाले. दुसऱ्या वर्षी पण 20 रुपये मुद्दल होती माझी तर 1 रुपया व्याज भेटला आणि ती झाली 21. बरं, आता तुम्ही ह्याची बेरीज करायची नाही, कारण की चक्रवाढ व्याज आहे, म्हणजे व्याजावरती व्याज लागतंय, म्हणून काय करायचं, सरळ सरळ यांचा गुणाकार करायचा. आता तुमची मुद्दल 2 वर्षानंतरची किती होणार? 400, आणि ह्या दोन संख्यांचा गुणाकार केला तर ती किती येते? 441. मग आता पहिले व्याज तुम्हाला 1-1 रुपया दिसत होतं, कारण की काय होतं त्यांची ह्याच्यावरती सिंगल ह्याच्यावरती होत होतं, पण आता गुणाकारावरती व्याज किती होणार आहे? 41 रुपये. 441 मधून 41 वजा केले तर ते किती येणार आहे? तुमचं व्याज येणार आहे. हे काय झालं? हे झालं चक्रवाढ व्याज, चक्रवाढ व्याज, ठीक आहे, Compound interest. मग आता तुमची मुद्दल 400 आहे, पण गणितात काय दिलं, एका व्यक्तीने 400 रुपये गुंतवले आपल्या ह्याच्यानुसार, पण त्याने गणितात दिले की ते 2000 रुपये आहे. मग त्याला 5% दराने 2 वर्षाकरता 400वरती जर 41 रुपये भेटतात तर 2000वरती किती रुपये भेटतील? तिरकस गुणाकार करा, तुम्हाला काय उत्तर येणार आहे. किंवा इथे सरळ सरळ दिसतंय की हे 5 गुणाकार आहे, तिरकस गुणाकार करूया आपण. 2000 गुणिला 41 छेदामध्ये 400, हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, 4 5 20, 5 1 5, 5 चोक 20, किती झाले? 205. ऑप्शन क्रमांक 3 हे तुमचं उत्तर असणार आहे. हा आपला टेलिग्राम ग्रुप आहे, ह्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवू शकता. ही आपली मंथली मेंबरशिप आहे, त्याच्यामध्ये एक ऑटोपेचा ऑप्शन आहे, कृपया करून कॅन्सल करावा मेंबरशिप घेण्याच्या आधी. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे. धन्यवाद.